नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील तू ही रे माझा मितवा या मालिकेला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. रात्री 10:30 वाजता प्रसारित होऊन सुद्धा या मालिकेला चांगला TRP मिळतोय. या मालिकेला अजून चांगला TRP मिळावा म्हणून स्टार प्रवाहाने या मालिकेच्या वेळेत मोठा बदल केला. रात्री 10:30ची वेळ काढून या मालिकेला थेट 8:30चा प्राईम स्लॉट देण्यात आला. अशातच टाईम बदलानंतर पहिल्या आठवड्याचा या मालिकेचा TRP report समोर आलाय आणि तब्बल 5 एवढा TRP report घेत ही मालिका स्टार प्रवाहाच्या TRPच्या यादीमध्ये दुसऱ्या स्थानी पोहोचली आहे. तर बघूया स्टार प्रवाहाच्या टॉप 5 मालिका. तर स्टार प्रवाहाच्या टॉप 5च्या यादीमध्ये 3.9 एवढा TRP घेत lakshmichyapavalanni ही मालिका पाचव्या स्थानी आहे. तर 4.3 एवढा TRP घेत नशीबवान ही मालिका चौथ्या स्थानी आली आहे. तर तिसऱ्या स्थानी आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. या मालिकेचा TRP 4.4 आहे. तर 5 एवढा TRP घेत तू ही रे माझा मितवा या मालिकेला दुसरं स्थान मिळालं आहे. तर 5.5 एवढा TRP घेत ठरलं तर मग ही मालिका पहिल्या स्थानी कायम आहे. तर या होत्या स्टार प्रवाहवरील टॉप 5 मालिका. या मालिकांपैकी तुमची कोणती फेवरेट मालिका आहे कमेंट्स करून नक्की सांगा. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेने 5 एवढा बंपर TRP घेत ही मालिका थेट दुसऱ्या स्थानी पोहोचली आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.